म्हणजे शिस्ते यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक असेल. चढाईसाठी यावेळेस ज्या खेळाडूने क्वार्टर मध्ये जबरदस्त परफॉर्मन्स देऊन आपल्या संघाला सेमीफायनलसाठी पात्र केलं ती खेळाडू एक मध्यरक्षिका.
हॅलो, आज या ठिकाणी संपन्न होत असलेला जाखमाता क्रीडा मंडळाचा रौप्य महोत्सव वर्ष अतिशय उत्साहाने आणि दिमाखदार असा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आई जाखमाता देवीच्या क्रीडा नगरीमध्ये या स्पर्धा काल सुद्धा चांगल्या स्पर्धा झाल्या, पुरुष गटाच्या स्पर्धा झाल्या आणि आज महिलांच्या स्पर्धा आणि या महिलांच्या स्पर्धेमध्ये सर्वप्रथम मी महिला मंडळाचं या ठिकाणी अभिनंदन करतो की सर्व महिला मंडळ आजच्या या स्पर्धेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व महिला वर्गाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज चालू असलेल्या अशा महिलांच्या स्पर्धा मी जाखमाता क्रीडा मंडळ शिस्ते यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महिला मंडळाचे सर्व गाव कमिटीचे.
चला यानंतर यानंतर आपण लगेचच सत्कार समारंभाकडे वळणार आहोत. खऱ्या अर्थाने एक दिग्गज व्यक्तिमत्व आपली ही श्रीवर्धन मधील अर्थातच रायगड जिल्ह्यातील कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आज आपल्या या ठिकाणी अतिशय दूरवरून एक व्यक्तिमत्व आलेलं आहे, त्याचा आपल्याला यथोचितरित्या या ठिकाणी मान सन्मान करायचा आहे. सोलापूरवरून आलेलं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने सोलापूरचे सरपंच जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या परीक्षित पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांतजी चाळके यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभ सन्मान केला जाणार आहे. मायेची ऊब असलेली शाल, प्रेमाचं प्रतीक असलेलं पुष्प आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट म्हणून या ठिकाणी साहेब आपल्याला सन्मान चिन्ह देऊन आपला यथोचितरित्या मान सन्मान केला जातोय. या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही विनंती असेल. सन्माननीय परीक्षितजी पाटील. मध्ये संघासोबत आता कोणता संघ लढत देईल हे मात्र पाहणं या ठिकाणी चित्तथरारक आणि रोमांचक ठरणार आहे. चढाईसाठी ही सडपातळ बांध्याची चढाई बहादर जर्सी क्रमांक पाच. महिला वर्गाला एक विनंती असेल, ज्यावेळेस आपण पुढील वर्षी आपली जर्सी किट या ठिकाणी आपण बनवाल त्यावेळेस नक्कीच पहिल्या प्रत्येक खेळाडूचं नाव आपल्या जर्सीवर निश्चितच टाका.
प्रत्येक खेळाडूची या ठिकाणी नावानिशी ओळख करून देणं हे आमचं कर्तव्य असतं, परंतु या ठिकाणी आम्हाला नावं माहीत नसतात, मोजक्या खेळाडूंची नावं माहिती असतात, त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येक खेळाडूची ओळख करून देणं शक्य होत नाही. जर्सी क्रमांक तीन या वेळेस चढाईसाठी सातास एक समीकरण असेल. बोनसचा निश्चितच प्रयत्न झालाय आणि यशस्वी एक सक्सेसफुल अटेम्प्ट केला केला जातोय अर्थातच कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल संघाच्या माध्यमातून चढाईसाठी. आता मात्र एक चाणाक्ष आणि चातुर्य अशी चढाई बाद सडपातळ बांधायची. यावेळेस मात्र शृंखला भेदण्याचा प्रयत्न होता, परंतु रोखलं गेलंय. जबरदस्त क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय अर्थातच कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमंत योगी. खऱ्या अर्थाने या श्रीमंत योग्याच्या श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतील आपण माणसं आहोत. अहो रायगडी मंदिरी वसे माझा राया, जन्म अर्पितो त्याच्या चरणाशी माझी काया. अहो जगदीश्वरा सम जोडली जयाची ख्याती, प्रथम पूजितो आम्ही राजे शिवछत्रपती, आम्ही राजे शिवछत्रपती. आणि तोच दरारा घेऊ. आता मात्र या वाघिणींना मैदानाच्या बाहेर अर्थातच गुहेच्या बाहेर पडावं लागेल. तीच दहशत आणि तोच दरारा घेऊन, परंतु तेजा सपकाळचा संघ मात्र दहशत आणि दराराचं सावट या ठिकाणी कायम ठेवत आहे ते मिडलाईन कर्जत या संघावर. अरे भगव्या झेंड्याची धमक बघ, ही मराठ्यांची आग आहे. अरे ही भगव्या झेंड्याची धमक बघ, ही मराठ्यांची आग आहे. निश्चितच या मोडतील पण वाकणार नाही, कारण ह्या राजमाता जिजाऊंच्या लेकी आहे. त्यानंतर या ठिकाणी एक महत्वपूर्ण आपल्याला सत्कार करायचा आहे.
हॅलो हॅलो आजची रोमांचक अशी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे.
नक्कीच या ठिकाणी एक बहारदार खेळ धनश्रीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच या ठिकाणी
लय बारके पोरं आहेत. ते जर त्यांच्या वयाचे असते ना, ते जर ते ह्यांच्या वयाचे असते ना, आवडले असते तुम्ही.
मी अखंड आगरी समाजाच्या अध्यक्ष शिस्त्याच्या खऱ्या अर्थाने नीताताई घरत यांना विनंती करतो, आपण धनश्री बेंद्रे या दोन्ही खेळाडूचा या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने तिने अतोनात कष्ट घेतले आपल्या संघाच्या विजयासाठी. खऱ्या अर्थाने जबरदस्त लढत आपल्या संघाच्या विजयासाठी दिली, परंतु अंतिम क्षणी त्या ठिकाणी तिला निसटता पराभव पत्करावा लागला. त्या धनश्रीचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातोय. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत, कारण खऱ्या अर्थाने लगातार दोन सामन्यांमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा किताब जिच्या नावावर आहे ती धनश्री बेंद्रे हिचा या ठिकाणी बक्षीस आणि मायेची शाल असलेले आणि प्रेमाचं प्रतीक असलेलं पुष्प देऊन या ठिकाणी शुभ सन्मान होतो. धन्यवाद. त्यानंतर लगेचच आपण सामन्याकडे वळणार आहोत. आपल्याला सामना पाहायला मिळतो कर्जत विरुद्ध पनवेल, कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध मिडलाईन कर्जत.
हॅलो.
प्रत्युत्तर दाखल चढाई जर्सी क्रमांक तीन. निश्चितच मांडीवर थाप दिली जाते आणि सांगितलं जाते की होय, मी अजून ह्या मैदानामध्ये आहे. अजून देखील रचना म्हात्रेचा खेळ या रायगड जिल्ह्याने पाहिला, या महाराष्ट्र राज्याने पाहिला आहे. या रायगड जिल्ह्याची फ्लाइंग क्वीन म्हणून जिला ओळखलं जातं या महाराष्ट्र राज्यामध्ये, जिने दहशत आणि दरारा निर्माण केला आहे, ती रचना म्हात्रे देखील ह्याच कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल संघामध्ये तयार झालेली आहे. हा इतिहास आहे या संघाचा, विसरून चालणार नाही. खोलवर चढाईचा माणूस यावेळेस तेजा सपकाळ स्वतः कर्णधार संघाची दारोमदार आपल्या खांद्यावर घेऊन जर्सी क्रमांक एक. या खेळाडूला जर तुम्हाला पकडायचं असेल तर तुमच्याकडे टीम वर्क हवं, तुमच्याकडे प्लॅनिंग हवी, सांघिक.